तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस आमचे सहकारी मित्र लक्ष्मण निवृत्तीराव एस के आळंदीकर आज नियत वयोमानानुसार आणि शासन आदेशानुसार सेवानिवृत्त होत आहेत. कुसुमताई माध्यमिक विद्यालयामध्ये एकोणीसशे त्र्याण्णवपासून त्यांची सेवा चालू होती, ती आज खंडित होत आहे. सर खेळाचे शिक्षक म्हणून लागले, क्रीडा शिक्षक म्हणून संस्थेचे सचिव आदरणीय संभाजीराव बिरादार साहेब, त्याचबरोबर सहसचिवा आणि प्राचार्य शशिकलाताई बिरादार मॅडम यांच्या मार्गदर्शनातून सरांनी बत्तीस वर्षे इथं सेवा केलेली आहे. सर एम सी सीच्या माध्यमातून असो किंवा खेळ, पावसाळी क्रीडा स्पर्धा असू द्या, हिवाळी क्रीडा स्पर्धा असू द्या, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, विभागीय आणि त्याचबरोबर राज्यस्तरीय लेवलवर अनेक पारितोषिकं शाळेला मिळवून दिलेली आहेत. फार उन्नरी, अतिशय तज्ज्ञ प्रशिक्षक खेळाचे आणि मन मिळाऊ, अतिशय सौजन्यपूर्ण, सहनशीलता आणि साधी राहणी, उच्च विचार असे सरांचे विचार आहेत आणि सर्वात मिळून मिसळून राहणारे सर असल्या कारणाने आज ते जात सेवानिवृत्त होत आहेत. आम्हाला अतिशय दुःख होत आहेत, परंतु त्याचबरोबर ते पुढील आयुष्य खूप चांगलं जगणार आहेत आणि त्या पुढील आयुष्यासाठी ताईला आणि त्यांना खूप मनपूर्वक मी शुभेच्छा देतो. आदरणीय एस के लक्ष्मण निवृत्तीराव आज सेवानिवृत्त होत आहेत. धन्यवाद सर.
फॅमिली म्हणजे संपूर्ण आम्ही कुसुमताई या फॅमिलीमधले सद संपूर्ण आम्ही सदस्य आहोत आणि याच्यातले ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून की आमचे बिरादार साहेब आणि बिरादार मॅडम हे सुद्धा आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत गेले. म्हणून आम्ही एका मम्मी दृष्टिकोनातून आम्ही सर्वांशी वागत गेलो. म्हणून आज आम्हाला आज रिटायर होताना थोडंसं ते मन भरून येते बरं, कारण सगळ्यांचा सहकार्यानं आम्ही यशस्वी झालो आणि इथून सोडून जायचं म्हणल्यानंतर थोडंसं की मनामध्ये थोडंसं दुःख वाटते. एस के लक्ष्मण निवृत्तराव आळंदीकर, ज्यावेळेस मी एकोणीसशे त्र्याण्णवला या ठिकाणी जॉईन झालेलो आहे त्यावेळेस ही इमारत, ही जागा काहीही नव्हती. की आमची शाळा एका सिडकोच्या घरामध्ये भ भरत होती.
आणि एकोणीसशे पंच्याण्णवला की आम्ही सिडकोच्या घरातून स्वतःच्या मालकीच्या जागेमध्ये इथं एकोणीसशे पंच्याण्णव आलो. हळूहळू की आम्ही तीन शेड उभा केली, तीन शेडमध्ये शाळा भरली आणि पुढं की तीन शेडच्या इमारतीमध्ये आज भव्य इमारत आहे. आणि हे सर्व की साहेबाच्या मेहनतीचं फळ आहे आणि शिक्षकांच्या सुद्धा की मेहनतीचं फळ आहे असं सांगू इच्छितो. आणि मी जे खेळाचा शिक्षक म्हणून इथं रुजू झालेला आहे, त्यावेळेस की खेळामध्ये की तालुका पातळीवरून जिल्हा पातळी, जिल्हा पातळीवरून विभागीय पातळीवर नेलो. या मागे साहेबांचं म्हणजे बिरादार साहेबांचं की पूर्ण सहकार्य, त्यांची पूर्ण ताकद आमच्या पाठीमागे होती, पूर्ण बळ होतं आणि त्या बळाच्या जोरावर आम्ही विभागीय पातळीपर्यंत नेऊन पोहोचलो. आणि कोणत्याही बाबतीमध्ये की साहेबांचं बळ आम्हाला नेहमी नेहमी मिळत राहिलेलं आहे की पालकांची कोणती शिकायत असेल त्यावेळेस किंवा विद्यार्थ्यांची कोणती शिकायत असेल तर त्यावेळेस की असं साहेबांचं वेळोवेळी पाठबळ मिळत राहिलं आणि त्या पाठबळांच्या जोरावर आम्ही इथवर आलेलो आहोत. आणि आमच्या कुसुमताई फॅमिलीमध्ये कोणत्याही शिक्षकांच्या आणि शाळेची तक्रार अजिबात नाही आहे किंवा शिक्षक व संस्थाचालक असंही कोणतं ही तक्रार नाही आहे. एकमेव कारण की आमचे साहेब आम्हाला सांभाळून घेत होते आणि वेळोवेळी मार्गदर्शन करत होते, त्यांच्या बळामुळे आम्ही इथं आलेलो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द मी संपवतो.